नमस्कार मित्रांनो, मी आहे अनवर शेख. मी बीड शहरामधून एका ठिकाणी खडकपोऱ्यावरनं जात होतो, तर तिकडं मी पाहिलं की एक क्रूरपणे कोणीतरी एक 10 दिवसाचे छोटे छोटे पिल्लं आणून तिथं टाकलेली पाहिली मी. आवाज आला म्हणून मी तिकडं बघण्यासाठी गेलो, तर पाहतो तर कुणीतरी एकदम कमी वयाचे असे लहान 10 दिवसाचे पिल्लं कुणीतरी त्या जागेवर आणून फेकले होते. मी बराच वेळ तिथं थांबून लक्ष दिलं की बाबा यांची आई येईन आणि त्यांना घेऊन जाईल, तर तसं काही झालेलं नाही आहे. तर मी तात्काळ आमच्या आदित्य भैया जोगदंड यांना फोन केला पेट शेल्टरला. तर त्यांनी मला चांगला सुझाव दिला की बाबा ते पिल्लं आमच्याकडे शेल्टरला घेऊन या, आम्ही त्याची काळजी घेऊ. तर मी बघू शकता तुम्ही घेऊन आलेलो आहे. किती निर्दयीपणे एक 10 दिवसाचे पिल्लं कोणीतरी फेकलेत. तर असं करू नका मित्रांनो, त्यांचाही जीव असतो आपल्यासारखाच. कमीत कमी त्यांना एक महिन्याचं होईपर्यंत तरी थोडंसं थांबायला पाहिजे होतं. म्हणजे जर एखादं मोठं पिल्लू जर कोणाला सापडलं तर ते त्याला सांभाळायला पण सोपं जातं. एवढ्या लहान पिल्लाला काही करता येत नाही, ते सध्या आईवर डिपेंड असतात. तर धन्यवाद आदित्य भैया यांचं, त्यांनी मला सुझाव दिला. मी पेट शेल्टर इथं त्यांना घेऊन आलो. आता पुढील केअर त्यांची आदित्य भैया हे घेतील, त्यांचा मी फीडबॅक तुम्हाला देत राहील. आणि बीडकरांना माझी विनंती आहे की असं करू नका कृपया. जर तुम्हाला काही अशी अडचण आणि त्रास असेल तर पेट शेल्टरचा आम्ही जागोजागी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत.